हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या MH 05 blog वरील आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो ट्रॅव्हलिंगचा होणार आहे, कारण आज आम्ही जातोय फिरायला. हे बघा, ही रिक्षा आहे आपल्यासोबत फिरायला जाण्यासाठी. आणि सध्या गॅस भरायला चालू आहे, गॅस फुल करायचा आणि इथून निघायचंय. आता आम्ही आहोत खुनी फाट्याच्या CNG पंपवर. इकडनं जायचंय फिरायला. तर फिरायला कुठे जायचंय? तर मित्रांनो, तुम्ही देखील प्लॅन करू शकता फिरायला जाण्याचा हा व्हिडिओ बघून. व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. तर मित्रांनो, जाण्याच्या अगोदर आता फोडायचं आपल्याला नारळ, कारण आता जायचंय फिरायला देवाला. तर थोड्या वेळात मी तुम्हाला सांगणारच आहे कुठे फिरायला जायचंय. तर तत्पूर्वी आपण सर्वात अगोदर आपल्या रिक्षाला, आपल्या लक्ष्मीला अगोदर नारळ फोडून घेऊयात. ते बघू शकता, ही आपली रिक्षा घेऊन आता आम्ही फिरायला जातोय. सर्वजण फॅमिली फॅमिली सोबत फिरायला जातोय. आणि चला आता नारळ फोडूयात आपण. फुटला नारळ. चला आता निघूया तिकडनं. चला, हे आहे आपला पिल्या, म्हणजे माझा भाचा क्यूटचा, आणि ही माझी आई. हाय. आणि ही इकडे बहीण सविता. हाय सविता. तर आता आम्ही फिरायला जातोय. मित्रांनो, कसा उशीर झालाय आम्हाला या विशालमुळे. या विशालमुळे या आमच्या वहिनी येणार होत्या, वहिनी आणि वीरू येणार होता. तर ह्यांच्यामुळे उशीर झालाय आम्हाला खूप. विशाल भाऊ येणार नाही हा, याला जरा, ए विशाल, ओ विशाल, हे येणार नाही, ह्याला भरायचा हप्ता, हप्ता आलाय त्या रिक्षाच्या जवळ, त्याच्यामुळे तो येणार नाहीये. त्या वहिनी कल्याण राहतात ना, त्यामुळे त्यांना यायला उशीर झाला. त्यामुळे आम्ही पण इथं बराच वेळ थांबलेलो आहे. पण आता जरा हे वेळ न वाया घालता. ए वीरू, ए काय केलं एवढा वेळ? चला लवकर बसा, सरा काय करू. चला बसा लवकर, आता निघूयात. तू जाय जाय जाय, भाडे बिडे मारो, जाय लवकर, हप्ता आलाय जवळ, रिक्षाचा हप्ता आलाय जवळ, जाय. तर मित्रांनो, आता आम्ही सध्या पनवेलच्या बाहेर आहोत आणि आता आमची एक रिक्षा पाठीमागे राहिली आहे. दोन रिक्षा घेऊन जातोय आम्ही खरं तर. बघू शकता काकू जी सानू झोपलेली आहे सध्या, झोप लागली सानूला. ए हे बघा योगेश्वरी तरी पण झोपली. अरे खुशी खुशी आमची खुशी, अय खुशी. मित्रांनो, आता मी पोहोचलो आम्ही तर खोपोलीला, पण आता मी चालत आहे रस्त्याने. तुम्हाला वाटत असेल हा का चालतोय पायी पायी, तर चालतोय. आता जाम ट्रॅफिक झालेली आहे ते खोपोलीमध्ये, त्यामुळे मी रिक्षातून उतरून थोडं पुढे चालत आलेलो आहे. असं सहज चला म्हणलं फिरावं, थोडं चालावं, त्यासाठी इथं पुढे आलेलो आहे मी. आता थांबतो थोडं, आता ट्रॅफिक इथून क्लिअर झालेली आहे, थांबतो थोडं आणि येईल आता आपली रिक्षा. बघतो रिक्षा, आता रिक्षात बसतो मी.
फायनली मित्रांनो, आम्ही पोहोचलोय गगनगिरी महाराजांच्या मठ खोपोली या ठिकाणी आम्ही पोहोचलोय. तर तुम्ही पण गाड्या घेऊन आले ना तर पार्किंगला इथे खूप सारी जागा आहे तुम्हाला गाडी वगैरे पार्क करायला. तर हे तुम्ही बघू शकता महाराजांचा मठ. बाहेरून तर खूप सुंदर ठिकाण दिसत आहे, पण आता जाऊयात आतमध्ये, आतमध्ये जाऊन बघूयात. चला, बापरे गर्दी. मित्रांनो, तुम्ही हा परिसर बघू शकता, गगनगिरी महाराज आश्रम. ते परिसर तुम्ही बघू शकता, खूप सुंदर, खूप हिरवागार आणि खूप बघण्यासारखे या ठिकाणी आहे. तर खूप पब्लिक आहे आज, खूप म्हणजे खूप पब्लिक आहे. तर महाप्रसादाचे कुपन आम्ही सर्वांनी घेतलेले आहेत, परंतु इथे लाईन बघा गेला तर खूप मोठी लाईन, पार पूर्ण म्हणजे खूप पब्लिक असल्यामुळे आज खूप गर्दी आहे इथे. चांगला जागा आहे. कशी खेळायला लागली बघा लहान लहान मुलं, त्यांची खुशी बघा कशी बसली आहे शांत. बघा फोटो वगैरे काढायला चालू आहे सगळीकडे. तुम्ही बघू शकता तुम्ही महाराजांचा. तर मित्रांनो, इथे आल्यानंतर हे महाप्रसादाचं कुपन घ्यावं लागतं 20 रुपयाचं. तर हे कुपन घेतल्यानंतर इथे लाईनला थांबावं लागतं. तर लाईन बघा गेला तर खूप मोठी लाईन या ठिकाणी आहे. तर बघू शकता मंदिर तर बा तिकडे आहे, पण इकडून लाईन खूप मोठी लागलेली आहे. आणि हा लुक बघू शकता इकडे तुम्ही महाराजांचा आश्रमचा हा परिसर.
नाही असं बघा.
चला हा, अरे माझ्यावर राज्य आलाय मंडळी, आता माझ्यावर राज्य आलेलं आहे. तर मी आता यांना शिवणार आहे, लंगडी खेळणार आहे आम्ही इथे. तर हे थोडंसं ग्राउंड आहे एवढं छोटंसं, आणि इथे आता आम्ही लंगडी खेळणार आहे. पण सध्या आमचे काही माणसं लाईन मध्ये तिकडे थांबलेले आहेत, पण आम्ही सध्या आता थोडं थोडा मजा एन्जॉय करतोय. त्यासाठी आम्ही इथे तुम्ही बघू शकता परिसरामध्ये गगनगिरी महाराजाचा आश्रम, तिथे आता आम्ही लंगडी खेळत आहोत. तर थोडा इथे खूप आता टाइम लागणार आहे, खूप सारी पब्लिक आहे इथे. हात वगैरे फडकलेले आहेत, माझ्यावर राज्य आलेला आहे आणि मी आता लंगडी काय त्यांना शिवणार आहे.
ਅੱਖ ਰੱਬ ਸਾਮੀ ਇੱਕ ਲਾਟ ਵਰਗੀ, ਕਿੰਨੇ ਸੀ ਮੈਂ ਦੇਖਿਆ ਹਲਾਕ ਕਰਦੀ, ਕਿੰਨਿਆਂ ਦੇ ਦਿਲਾਂ ਤੇ ਚਲਾ ਗਈ ਯਾਰੀਆਂ, ਜਦੋਂ ਜਾਂਦੀ ਜਾਂਦੀ ਮੇਰੇ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰਦੀ।
ਮੇਰੇ ਦਿਲ ਨਾਲ ਲਾਰੇ ਨੀ ਤੂੰ ਲਾਉਣ ਵਾਲੀ ਏ, ਦਿਲ ਤੇਰਾ ਜਦੋਂ ਟੁੱਟੂਗਾ ਤਾਂ ਪਤਾ ਲੱਗੂਗਾ। ਦਿਲ ਨਾਲ ਲਾਰੇ ਨੀ ਤੂੰ ਲਾਉਣ ਵਾਲੀ ਏ, ਦਿਲ ਤੇਰਾ ਜਦੋਂ ਟੁੱਟੂਗਾ ਤਾਂ।
ਮੇਰੇ ਡੱਬ ਬੱਤੀ ਬੋਰ ਥੱਲੇ ਕਾਲੀ ਕਾਰ ਐ, ਬੈਠੇ ਕਾਰ ਵਿੱਚ ਮੇਰੇ ਚੁਣਵੇਂ ਜੇ ਯਾਰ ਨੀ ਇਹ ਵੱਢ ਖਾਣ ਪੈਂਦੇ, ਪੰਗੇ ਜਾਣ ਜਾ ਲੈਂਦੇ, ਅਸੀਂ ਬੈਠੇ ਆਂ ਬਿਠਾਇਆ ਬੰਦੇ ਉੱਠਣੇ ਨਹੀਂ ਦਿੰਦੇ।
ਕਰਦੀ ਸੀ ਪਤਾ ਹੱਥ ਉੱਤੇ ਟਾਈਮ ਦਾ, ਦੂਰ ਜਾਂਦੀ ਦੇਖ ਮੇਰਾ ਦਿਲ ਸਹਿਮਦਾ। ਕਹਿੰਦੀ ਮੈਨੂੰ ਮੇਰੇ ਕੋਲੋਂ ਹੱਥ ਜਾ ਛਡਾ ਕੇ ਹੁਣ ਜਾਂਦੇ ਹੋ ਗਏ 9:45। ਓਏ ਹੋਏ ਨੀ ਤੂੰ ਸੋਹਣੀ ਬਾਲੀ ਕਰਦਾ ਦਿਲ ਮਿਲਣ ਨੂੰ ਕਾਲੀ ਕਾਤੋਂ ਤੂੰ ਡਰਦੀ ਕੁੜੀਏ ਲਾ ਲਈ ਮੇਰੇ ਨਾਲ ਜੇ ਯਾਰੀ।
ਟੁੱਟੇ ਦਿਲ ਨੂੰ ਸਾਂਭੀ ਫਿਰਦੇ ਕੀ ਫਾਇਦਾ ਮੁਟਿਆਰੇ, 12 ਸਾਲ ਭੱਜੀਆਂ ਚਰਾਈਆਂ, ਛੱਡੇ ਤਖਤ ਹਜ਼ਾਰੇ, ਹਰ ਸਾਹ ਨਾਲ ਯਾਦ ਤੈਨੂੰ ਕਰਦੇ ਰਹੇ। ਕੋਈ ਸਾਡੇ ਵਾਂਗ ਕਰੂਗਾ ਤਾਂ ਪਤਾ ਲੱਗੂਗਾ। ਦਿਲ ਨਾਲ ਲਾਰੇ ਨੀ ਤੂੰ ਲਾਉਣ ਵਾਲੀ ਏ, ਦਿਲ ਤੇਰਾ ਜਦੋਂ ਟੁੱਟੂਗਾ ਤਾਂ।
ਕਹਿੰਦੇ ਮਿੰਟੋ ਮਿੰਟ ਪੱਟ ਨਾ ਤੂੰ ਹੱਸ ਬੱਲੀਏ, ਕਿਹੜਾ ਕਰਦਾ ਏ ਤੰਗ ਮੈਨੂੰ ਦੱਸ ਬੱਲੀਏ।
तर मित्रांनो, दर्शन वगैरे महाप्रसाद घेतल्यानंतर आम्ही आता थोडं परिसरात आता तिकडे आम्हाला गुफाच्या इकडे जायचे आहे. तर मंडळी, आता आम्ही जातोय गुहा दर्शन करायला. तेव्हा पब्लिक खूप एन्जॉय केलेला आहे आम्ही आज आणि करत देखील आहोत. तर तुम्ही देखील प्लॅन करायचा असेल, तुम्हाला पण इकडे यायचं तर तुम्ही नक्की इकडे येऊ शकता. खूप जवळ आहे, 1.5 ते 2 घंट्यामध्ये इथे पोहोचाल तुम्ही मुंबईवरून. दर्शनाला जात असताना आम्हाला गायांची दर्शन झाली. गोशाळा आहे इथे. तर हे बघा, गायच्या वासरांचं देखील दर्शन झालेलं आहे आम्हाला. आता निघतो आम्ही आता इकडे. मंडळी, फायनली आपण गुहा दर्शनाकडे जातोय आता. इथे बघू शकता, वरती थोडा स्लोप आहे, थोडं चालायला कंटाळा येईल, पण गुहा दर्शन घेतल्यानंतर बरंच वाटेल. चला मग निघू आता हळूहळू हळू. पब्लिक आपले पाठीमाग आहे आणखी ऑलरेडी बघा यायला लागलेच हळूहळू. खूप गर्दी आज, 1 जानेवारी, नवीन वर्ष येत आहेत. तर मंडळी, बाकी सर्व थोड्या थोड्या अंतरावर आहे, पण गुहा दर्शन जर तुम्हाला करायचं असेल तर थोडं चालावंच लागेल. आणि मेन म्हणजे कसं थोडं स्लोप आहे, तर खडे बिडे लय टोचतात तिकडनं, तर त्यासाठी साईडला तुम्ही इथे बघू शकता चटई वगैरे आतरलेली आहे, कारण की पायांना तुमच्या खडे वगैरे टोचले नाही पाहिजे त्यासाठी. तर 5 मिनिट विचारलं आम्ही आता, एक जणाला विचारलं जे तिकडनं परत येत आहे त्यांना विचारलं, ते बोलले की 5 मिनिट लागतील, तर 5 मिनिटामध्ये आपण पोहोचू तिथे. ठीक आहे, चालेल, चला. फायनली पोहोचलो गुफेवर. हे बघा, बापरे, आता शिड्या आहेत मस्त चालायला. हा, इथे आहे गुफा. जास्त दम लागलाय आता, खूपच वरती आहे. जय गगनगिरी. आज यांचं पण दर्शन झालं इथे आल्यानंतर.
इथे तुम्ही नामस्मरण करू शकता. ही आहे गुफा. नवग्रह मंदिर. तर मंडळी, आता सर्व दर्शन वगैरे झाल्यानंतर आता वाट निघताना, घराकडे निघताना तर वीरेश्वर मंदिर इथे आता दर्शनासाठी थांबलेलो आम्ही. तर हे वीरेश्वर मंदिराचे दर्शन वगैरे घेतलं, तुम्ही बघू शकता मंदिर तिकडे बाजूलाच आहे इथे. तर चला आता इथे दर्शन वगैरे घेऊया आणि आता इथून निघूयात. वीरेश्वर महाराज. मंडळी, आता निघतो आम्ही घराकडे. तर मित्रांनो, तुम्हाला जर तुमचा पण प्लॅन जर असेल यायचं इकडे तर तुम्ही नक्की येऊ शकता, कारण खूप सुंदर अशी जागा आहे इथे फिरायला येण्यासाठी. गगनगिरी महाराजांचा ते आश्रम छान आहे. आता आमचं सर्व इथे आम्ही आमचं दर्शन वगैरे सर्व महाप्रसाद घेतला, दर्शन वगैरे झालं, सगळीकडे फिरून खूप एन्जॉय पण झाला आणि आता निघालो आम्ही परत घराकडे. भेटूया आता नवीन व्हिडिओ मध्ये.